नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे मी शूटिंग केलेलं नाही, हे आपले हजरतभाई आहेत ना, ते मला शूटिंग करून पाठवतात. माझीच गाडी अशी नाही की माझ्यासाठी काय वेगळा रूल्स वगैरे काय नाही. प्रत्येक गाडीचं ते सर्व्हिस करताना ऑन कॅमेरा करतात आणि शूटिंग करून त्या कस्टमरला पाठवतात. ऑइल असो, ऑइल म्हणजे हे इंजिनमधलं ऑइल काढले ते असो, इंजिन ऑइल टाकताना सुद्धा तुम्हाला शूटिंग करून देतात, ब्रेक पॅड असो, सगळ्या गोष्टी ते कॅमेरा शूट करूनच कस्टमरला पाठवतात. एकदम खात्रीशीर खात्रीशीर काम करतात एकदम. हे काय तुम्हाला ज्या वेळेला तुमची गाडी ज्या वेळेला तुम्ही कधी घेऊन गेला ना तर तुम्हाला अनुभव येईल. तर तुमच्याकडे जर अशी फोर व्हीलर गाडी जर असेल मारुतीची, दुसरी गाडी जरी असेल तरी तुम्ही, मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे हजरतभाई म्हणून, नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. रिझनेबलमध्ये ऑन कॅमेरामध्ये ते सर्व्हिस करून देतात तुम्हाला. खूप छान काम छान काम करतात ते एकदम. आपण तर कायम गेले पाच ते सहा वर्ष झाले त्यांच्याकडे घेऊन जातो गाडी आणि आपल्याला तर खूप बरं वाटतं ते गाडी इतकं बघा प्रत्येक गोष्ट ना ते कॅमेरा करून ना कस्टमरला पाठवतात, शूट करूनच पाठवतात की हा तुमचा गाडीचा नंबर आहे, ह्या गाडीचं ऑइल काढलंय आणि ह्या गाडीमध्ये ऑइल टाकतंय. सगळ्या गोष्टी ऑन कॅमेरा होतात. मला तर आवडलं. तुम्हाला जर तुमची गाडी जर सर्व्हिस करायची जर असेल ना तर नक्की इथे संपर्क साधा. रिझनेबलमध्ये करून देतात सर्व्हिस आणि खरंच तुम्ही एक दिवस आपली गाडी असेल ना नक्की घेऊन जा. हजरतभाईला कॉन्टॅक्ट करा, नक्की तुम्हाला ते चांगली सर्व्हिस देतील. इथपर्यंतच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बाकी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ आहे. कसे काम करतात ना ते तुम्हाला ऑन कॅमेरा दिसेल.
जिस दिन तू फोन किया उस उसी दिन मेरा मोबाइल खराब हुआ। अरे जब मैं कैसे संपर्क से आता रे रे राजा, ये बताना मेरे को। अरे उसके फोन से फोन किया ये बात बराबर है, लेकिन एक बात बता, वो तो बात की बात है, तुझे पता है कि मैं तेरे को कभी धोखा दिया नहीं है। अरे कभी दिया नहीं, अब एक दिन हो गया तो क्या करूँ यार।
खड़ा इधर.